इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. अरे देत कसं नाही, देत कसं नाही, देत कसं नाही, देत कसं नाही. अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट. बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. येळकोट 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 येळकोट. अरे या शासनाचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय, अरे या फडणवीसचं करायचं काय, अरे या तिन्ही मुख्यमंत्र्याचं करायचं काय, अरे या दळपित्री सरकारचं करायचं काय, या दळपित्री सरकारचं करायचं काय. अरे देत कसं नाही, देत कसं नाही. येळकोट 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 येळकोट.
आज धनगर समाजाचे अंबाजोगाई लातूर रस्त्यावर अनुसूचित जमाती ST आरक्षणाच्या मागणीसाठी नुकतेच चक्काजाम आंदोलन केले. हे आंदोलन म्हणजे धनगर समाजाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागणीचा पुन्हा एकदा झालेला तीव्र उद्रेक आहे. या मागणीसाठी उपोषणाला बसलेले धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांची प्रकृती खालावल्याने तसेच प्रशासनाकडून सरकारकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्याने संतप्त समाजाने रस्त्यावर उतरून वाहतूक रोखण्याचा निर्णय घेतला. धनगड आणि धनगर एकच असून केवळ ड आणि र या अक्षरामुळे आरक्षणाचा लाभ मिळत नसल्याचा समाजाचा मुख्य आक्षेप आहे. दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण, त्यानंतर झालेले चक्काजाम आंदोलन हे केवळ लातूर पुरते मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रात या मागणीसाठी सुरू असलेल्या संघर्षाचे प्रतीक आहे. या आंदोलनामुळे आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून शासनावर यावर तोडगा काढण्यासाठीचा दबाव वाढलेला आहे. आंदोलनातून समाजाची एकजूट आणि आपल्या हक्कासाठी संघर्ष करण्याची तीव्र इच्छा स्पष्टपणे दिसून येत आहे.